पोलीस निरीक्षक नंदन बगाडे यांचा सेवापुर्ती सोहळा, मनोगतात संपूर्ण जीवन प्रवास कथन. नाशिक शहरातील पंचवटी पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले आपल्या चौतीस वर्ष पोलीस दलात सेवा देणारे नंदन बगाडे सर यांचा पोलीस खात्यातील निष्कलंक असा कार्यकाळ संपल्याने एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांना सेवानिवृत्त करण्यात आले. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्यांचा वाढदिवस देखील असल्यामुळे नाशिक शहरातील कृष्णा लॉन्स येथे नंदन बगाडे सर यांचा सेवापूर्ती तसेच वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनाने करण्यात आली. त्याचबरोबर त्यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांकडून नंदन बगाडे सर यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. त्यांच्या मुलीने वडील चौतीस वर्ष पोलिसात असल्यामुळे आपल्या परिवारासाठी वेळ देऊ शकले नाही अशी खंतही आपल्या कवितेतून व्यक्त केली.
नाही. जन्माला घातलं पण बालपण आईच्या कुशीत गेलं. बापाला वाटूनही झोपताना कधी कुशीत घेता आलं नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. शाळेत पाठवून कर्तव्य केलं, आईनेच मग पुढचं कर्तव्य पार पाडलं. कामाच्या ओझ्याखाली इच्छा असूनही अभ्यास कधी घेता आला नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. प्रत्येक आनंदाला आईचे हास्य पाहून हसलो आणि दुःखाला अश्रू पाहून रडलो. पण माझ्या प्रत्येक आनंदासाठी स्वतःचा आनंद विसरून गेलेला बाप माझा कधी जगलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगला नाही.
तसेच नंदन बगाडे सर यांनी आपल्या मनोगतात आपला संपूर्ण जीवन प्रवास कथन केला. बघा सविस्तर.
माझे ज्येष्ठ मामा विजय पवार, माझे मेवणे ज्येष्ठ मेवणे माझे अरविंद बाचन, श्री विजय ढवळे, श्री प्रदीप गणोरे आणि माझे सर्व इथे उपस्थित सर्व माजी सैनिक ज्यांनी एकेकाळी फार मोठं युद्ध म्हणजे रणांगणावरती शौर्य कामगिरी केली असे लोकांना मी आज बसवलेले आहेत. हे काही थोड म्हणजे हे सर्वात महान लोक आहेत की ज्यांनी युद्धभूमी गाजवलेले सर्व एक सर्व्हिसमॅन बसलेले आहेत. हे सर्व एअरफोर्स, नेव्ही, आर्मी, हे आर्मीचे हे पासष्ट एकोणीसशे एकाहत्तर सालची लढाई स्वतः सायबर जेट विमान पाडणारे विजय पवार, त्यांचा त्यावेळच्या तत्कालीन स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी त्यांचा सत्कार केलेला आहे आणि स्वतः हात मिळवला, मी स्वतः फोटो बघितलेला आहे. आणि त्यांच्या मातोश्री म्हणजे माझ्या आजी यांना त्यावेळेला स्वर्गीय इंदिराजी गांधी यांनी वीरमाता म्हणून पुरस्कार दिलेला आहे. त्यामुळे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यानंतर. असं हे माझं आजचा आदरणीय व्यासपीठ आहे. इथे कोणी मोठा प्रशासकीय अधिकारी नाही, काही नाही, परंतु हा हेच माझे आदरणीय व्यासपीठ आहे. समोर बसलेले माझे सर्व बंधू भगिनी तसेच इतर माझे पोलीस खात्यातील सर्व अधिकारी, अंमलदार, मित्र यांचं आज मी इथे स्वागत करतोय. आजचा हा कार्यक्रम आहे माझ्या सेवापूर्तीचा, सेवापूर्ती सोहळा. हा जो सेवापूर्ती सोहळा आयोजित केलेला आहे हा हा माझे चौतीस वर्ष निष्कलंक आणि निर्विघ्नपणे म्हणजे कोणताही माझ्या पूर्ण पोलीस खात्याला डाग न लागता हा जो मी आज त्या त्या याप्रमाणे माझी चौतीस वर्ष सेवा ही झालेली आहे. आणि ही सर्व मेहरबानी ही माझी ईश्वराची कृपा आहे. माझ्या परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती आई यांचा सद्गुरूंचा आशीर्वाद आणि माझे स्वर्गीय आईवडिलांचा आशीर्वाद तसेच आपल्या सर्वांचा थोरा मोठ्यांचं सहकार्य यामुळे मी माझी चौतीस वर्षाची सेवा ही निष्कलंक आणि कोणताही डाग न पडता म्हणजे सुरळीत पार पडलेली आहे. आता माझा जसा प्रवास जो झाला जीवनाचा, तर माझी जन्मभूमी ही मुंबईची आहे. माझा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे सहासष्ट रोजी मालाड मुंबई येथे झाला. मालाड मुंबई येथे झाल्यानंतर आम्ही तिथे एका छोट्या चाळीत राहत होतो. त्या चाळीमध्ये राहिल्यानंतर माझा पदवीधरपर्यंत शिक्षण मी मुंबईमध्येच केलं आणि मला चार बहिणी मोठ्या, मी सर्वात लहान. माझे वडील सिव्हिल इंजिनियर, मुंबई येथील मोठे मोठे जे आस्थापना आहेत हॉस्पिटल्सच्या वगैरे, जे जे हॉस्पिटल वगैरे, ते त्या काळात कामा हॉस्पिटल हे त्या काळात माझ्या वडिलांच्या हातचं बांधलेलं आहे त्या काळामध्ये. म्हणजे ते ॲज ॲज अ सर्वंटच होते, नोकरी पण खाजगी कंपनीमध्ये होते, परंतु त्यावेळेला ते सिव्हिल इंजिनियर होते.
तर त्यावेळेला मी माझं पूर्ण बालपण वगैरे सर्व मुंबईमध्ये गेलं. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मी कामधंद्यानिमित्त म्हणजे वडिलांच्या याच्यामुळे आम्ही स्थायिक झालो नाशिक येथे. सुरुवातीच्या काळात माझं नाशिकमध्ये आल्यानंतर जरासं खडतरच जीवन गेलं. मी चार पाच खाजगी कंपन्यात नोकरी केली. कंपनीमध्ये नोकरी केल्यानंतर मला मी नंतर पोलीस खात्याची मला भरती होण्याची इच्छा होती. त्याचं एकमेव कारण असं आहे की माझे स्वर्गीय आजोबा श्री एकनाथ अंबादासजी पवार हे पहिला ब्रिटिश पोलीस दलामध्ये, त्या काळामध्ये ब्रिटिश पोलीस दलामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसच्या दरम्यान, त्याच्या अगोदर त्या एकोणीसशे पस्तीस त्या काळामध्ये ते ब्रिटिशच्या पोलीसमध्ये पोलीस हवालदार म्हणून होते. त्यांची जवळजवळ सतरा वर्ष सर्व्हिस झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वातंत्र्य आपला महाराष्ट्र जो लढा होता स्वातंत्र्य मुक्ती महाराष्ट्राचा स्वातंत्र्य याचा, तर त्यावेळेला त्यांनी संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन त्यावेळेला त्यांनी त्या सक्रिय सहभाग घेतला. त्यांचे मित्र जॉर्ज फर्नांडिस वगैरे त्या काळात ते त्यांच्या पंक्तीत बसायचे. आणि त्यानंतर त्यांना सजा पण झालेली होती ते स्वातंत्र्य सैनिकच्या संग्रामामध्ये. आणि त्यांच्या प्रेरणा त्यांची प्रेरणा तर मला मिळालीच पोलीस खात्यात जाण्याची. परंतु त्यानंतर माझे चार मामा जे एकोणीसशे बासष्टच्या वेळेला चीनच्या लढाईचे एक मामा होते अशोक, ते स्वर्गीय आहेत. त्याच्यानंतर आता हे विजय एकनाथ पवार हे एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईत तुम्हाला आता त्यांची ओळख सांगितली, ते ते भारत पाकिस्तान युद्धामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग, ते एक्स सर्व्हिसमॅन. त्यानंतर माझे सासरे ते पण माझे मामा, त्यांनी पण एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईत सहभाग सहभाग घेतला. अशा प्रकारे म्हणजे ते चार मामा असे सैन्य दलामध्ये, तर त्यांच्या मला जी पोलीस खात्यात जी थोडक्यात सांगायचं म्हणजे जी प्रेरणा मिळाली आहे ती माझ्या आजोबांकडून आजोबांकडून आणि मामांकडून मिळालेली आहे आणि त्याच्यामुळे मी आज पोलीस खात्यात भरती झालेलो आहे. आणि अशा तऱ्हेने मी एकोणीसशे नव्वद साली पोलीस खात्यात भरती झालो. भरती झाल्यानंतर सुरुवातीला मी मालेगाव शहर, त्याच्यानंतर नाशिक रोड पोलीस स्टेशन, अंबड या ठिकाणी काम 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 केलेलं आहे अंमलदार म्हणून. त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्यावेळेला महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे परीक्षा निघाण्यात आली. त्यानंतर मी पोलीस उपनिरीक्षक झालो. पोलीस उपनिरीक्षक झाल्यानंतर मी आतापर्यंत म्हणजे नागपूर शहर, नागपूर शहर नंतर जळगाव, जळगाव नंतर नाशिक ग्रामीणमध्ये सिन्नर पोलीस स्टेशन, वावी, नाशिक तालुका, त्याच्यानंतर मग बऱ्याच ठिकाणी अँटी करप्शन आहे, त्याच्यानंतर मुंबई, ठाणा, नंतर कल्याण, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी अशा ठिकाणी कार्यरत झाले. शेवटी माझं मग इथे नाशिक शहरला झालं. आता सर्वात मला एवढ्या अभिमानाची गोष्ट, अशा भरपूर माझ्या पोलीस सर्व्हिसमध्ये चांगल्या उल्लेखनीय कामगिरी आहे, पण आता इथे आपल्याला वेळ कमी असल्यामुळे मी जास्त सांगू शकत नाही. चांगल्या डिटेक्शन पण केलेले आहे, लॉ अँड ऑर्डरचे प्रॉब्लेम पण सॉल्व्ह केलेले आहेत. सर्वात मला एक अभिमानाची गोष्ट इथे सांगावीशी वाटते की महाराष्ट्र पोलीस अकॅडमीमध्ये मी इंडोर प्रशिक्षण देत असताना पोलीस उपनिरीक्षक आणि डीवायएसपी यांना त्यावेळेला मी अडीच हजार पी एस आय म्हणजे चार बॅचेसमध्ये अडीच हजार पी एस आय ट्रेनिंग दिले आणि त्यांना प्रशिक्षण केलेलं आहे. तसेच पन्नास ते साठ पन्नास ते साठ डीवायएसपी यांना ट्रेनिंग दिलेलं आहे. आज मी महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलो, पोलीस स्टेशनला गेलो तर तिथे माझा एक तरी विद्यार्थी तुम्हाला सापडेल आणि एक तरी डीवायएसपी कुठेतरी डिव्हिजनमध्ये सापडेल. तर अशा पद्धतीने मी ज्ञानार्जनाचं एक पुण्याचं काम मिळालेलं आहे. ते अशा प्रकारे मी पुण्याचं काम केलंय. नाशिक शहरमध्ये आल्यानंतर मला इथे सुरुवातीला अंबड पोलीस स्टेशनला दुय्यम पोलीस निरीक्षक म्हणून मी कामगिरी केली. तर त्याच्यानंतर काही दिवस मला तिथे प्रभारी म्हणून थोडा चान्स चान्स भेटला, पण <clears throat> त्यानंतर मग मला पंचवटी पोलीस स्टेशनला मी दुय्यम पोलीस निरीक्षक म्हणून कामगिरी केलेली आहे. आणि मग अशा पद्धतीने मी ही कामगिरी केली असताना मला इथे भरपूर आमचे पत्रकार बंधूंचं तर सहकार्य भेटलेलंच आहे चांगलं, आणि सर्वांचंच मला स-, स-, सहकार्य भेटलं, जनतेचं सहकार्य मिळालं, सर्व मिळालं. तर मला एवढंच सांगायचं आहे की आता जी येणारी जी पिढी आहे, तरुण पिढी, तरुण मुलं, तरुण पिढी यांना मला असं सांगणं आहे तुम्हाला की आता सध्या व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, ट्विटर किंवा इतर नवीन नवीन जे इलेक्ट्रॉनिक वस्तू निघालेल्या आहेत त्या जेवढ्या माणसाला सुखकारक आहेत, जेवढ्या फायद्याच्या आहेत, तेवढ्या घातक सुद्धा आहेत. तर त्या दृष्टीने तुम्ही आपल्या मुलांना, मुलगा काय करतो किंवा आपला मुलगा कुठे जातो हे हल्लीच्या पिढीचे जे त्यांचे जे पालक आहेत त्यांनी बघणं आवश्यक आहे आणि त्यांच्यावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे की त्यांच्या हातात जास्त मोबाईल सारखं हे वस्तू जो काही खिलोना नाही, म्हणजे हे तेवढं चांगलं आहे, कोरोनाच्या काळात तुम्हाला उपयोगी पडलेलं आहे, परंतु त्याचा आता दुरुपयोग जास्त व्हायला लागलेला आहे. पोलीस स्टेशनला सायबरच्या गुन्ह्यात वाढ होते आहे, आलं लक्षात. तर त्यामुळे आपला मुलगा कुठे जातो, काय करतो, आपलं काम आहे विचारणं, तर नेमकं आपलं नेमकं त्याच्यावरती काय चॅटिंग होतं हे तपासणं फार आवश्यक आहे हल्लीच्या काळामध्ये, कारण त्याचे आता दुरुपयोग जास्त व्हायला झालेले आहेत. आणि माझं असं एक काम आहे की मला असं एक दुसरं सांगणं आहे की मी पोलीस खात्यामध्ये इथे नाशिक शहरला होतो. माझ्या या चौतीस वर्षाच्या सेवेमध्ये मला कोणत्याही प्रकारचा माझा माझी कोणतीही विभागीय शिक्षा नाही मला, किंवा माझ्यावर कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही, किंवा इतर कोणत्याही प्रकारची माझी चौकशी नाही. माझ्या सर्व्हिस शीटमध्ये या चौतीस वर्षात एकही मला ताकीद नाही, सक्त ताकीद नाही, एकदम क्लिअर कट असताना सुद्धा माझ्यावर एक इथे मला एक खंत असं वाटतंय किंवा एक अन्याय झाल्याची एक भूमिका माझ्या कायम मनात राहणार. ती अशी थोडी भूमिका मला अशी वाटली की मला प्रभारी अधिकारी पद मिळालं नाही, त्याबद्दल मला ती थोडीशी खंत आहे. जर जर मिळालं असतं, आता एवढं चांगलं असताना सुद्धा आता तुम्हाला आता याच्यावर जास्त काही बोलू शकत नाही की इतर म्हणजे माझ्या कुटुंबाला तर चांगला आनंद झाला असता, बुवा नाही आपला काहीतरी आहे बुवा घरातला माणूस, त्याची एक इच्छा शेवटी शेवटी तरी पूर्ण व्हायला पाहिजे. पण तसं काही झालं नाही. शेवटी कसं आहे, शेवटी जे नशिबात असतं ते होतं. आणि जो परमेश्वर जे असं समजायचं पॉझिटिव्ह थिंकिंग की जे परमेश्वर करतो आपल्या चांगल्यासाठीच करतो. होऊ शकतं काहीतरी आपल्यामध्ये त्यामध्ये पुढे धोका होऊ नये किंवा काही आपल्या अडचण येऊ नये सर्व्हिसमध्ये, म्हणून परमेश्वराने आपल्याला सेफ ठेवलेलं आहे. ही सेफ ठेवलं हे माझी गुरुमाईंची पुण्याई, म्हणून मी सेफमध्ये नोकरी पार पडलो. त्यामुळे मला काय त्याची खंत जरी असली तरी मला त्याच्यात काही वाईट वाटत नाही. माझी जी माझी मग जी माझी सुखरूप आणि निष्कलंक सेवा मला ईश्वराने माझी पार पाडली, हीच माझ्या कामाची पावती आहे आणि हेच मला बक्षीस दिलेलं आहे असं मी मानतो. तर काय बोललोच नाही. आता हे बघा, प्रत्येक यशस्वी एक म्हण आहे, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे त्याची पत्नी असते किंवा स्त्री असते. स्त्री सन्मान त्याचा आदर हा करायलाच पाहिजे, बरोबर आहे. तर माझी ही जी पूर्ण सर्व्हिस पूर्णपणे निर्विघ्नपणे आणि सुखरूप आणि शांततेत आणि मला काही तकलीफ न पार पडली, याचं सर्व श्रेय हे मी माझ्या अर्धांगिनी म्हणजे माझ्या पत्नीला देतो. तर तिच्याबद्दल सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा हे मी सर्वांना विनंती करतो. कारण असं आहे की माझ्या हे बघा ड्युटीचे काही त्रास फिक्स नसतात पोलीस खात्यामध्ये. कधी आला सकाळी तर तो कधी येईल त्याचा भरोसा नसतो. आणि तो तीन मुलांचा सांभाळ करणं, शिक्षण करणं, हा सर्व ते, आणि आपले काही जे जसं रिटायर झालो तसं ती पण रिटायर झालेली आहे. परंतु मी असं स्वतःला कधीच समजणार नाही मी रिटायर झालो. मला अजून भरपूर समाजसेवा करायची आहे. लक्षात आलं का? मला लोकांच्या वृद्ध महिला, त्याच्यानंतर माता भगिनी यांचे जे, जे अन्याय होत आहेत किंवा जे लहान मुलं, मी नक्कीच सहकार्य करणार आहे. मी असं समजू नका की मी रिटायर झालो पोलीस खात्यावरून म्हणून साहेबांना कशाला त्रास द्यायचा, जाऊ दे, असं काय समजू नका मनात. आलं लक्षात? मी तुमच्यासाठी चोवीस बाय सात अजून पण आहे आणि मला सामाजिक कार्य करायची आवड आहे आणि मी शेवटपर्यंत मरेपर्यंत ती काम मी करणार आहे समाजाचं. आणि मी
या प्रसंगी नाशिक शहरातील मान्यवर वसंत गीते, राहुल दिवे, अंकुश पवार यांच्यासह अनेक राजकारणी, पोलीस दलातील त्यांचे सहकारी, आप्त इष्ट, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड सह विवेक बनकर, नाशिक.